Shivsena च्या पक्षफुटीनंतर प्रथमच Shivsena शिंदे गटाचे आमदार मंगेश कुडाळकर आणि ठाकरे गटाचे उपनेते भाऊ कोरगावकर हे एकाच मंचावर दिसल्याने स्थानिक राजकारणामध्ये चर्चेंना मोठा ऊत आलाय. कुर्ल्यातील चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्ताने श्री सर्वेश्वर मंदिरात दोन्ही नेत्यांची ही अनपेक्षित भेट झाली आहे. देवदर्शनादरम्यान झालेली त्यांची सलगी, परस्परातील संवाद आणि मंचावरील एकत्रित उपस्थिती पाहून राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू आहे.
ही जी यात्रा आहे ती सर्व पक्षातले, सर्व समाजातले लोक एकत्र येतात आणि त्याच्यामुळे सगळ्या समाजातले, पक्षातले लोक एकत्र, सगळ्यांनी एकत्र मिळून ही यात्रा करत असतात. त्याच्यामुळे एकत्र आल्यानंतर सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून समाजकारणच करायचं असतं.
काय ऑफर वगैरे त्यांना दिली आहे?
हा?
काय ऑफर वगैरे, काय संधी दिली आहे?
नाही नाही, तुम्हाला म्हटलं राजकारण ठेवून बाजूला ठेवून कुर्ल्यासाठी काहीतरी चांगलं करावं हे समाजकारण.
आम्ही एकत्र म्हणण्यापेक्षा सर्वेश्वराची सेवा करणारे सेवक हे सगळे एकत्र आहे. आम्ही दोघं आहे म्हणून नाही, सगळेच त्या सर्वेश्वराच्या लीन झालो, त्याच्यात काही विशेष नाही. कारण आम्ही राजकारणी, राजकारण बाजूला, सर्वेश्वर महत्वाचा आहे आणि सर्वेश्वर यात्रा महत्वाची.
एकीकडे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Mahayuti मध्ये कुरघोड्याचं राजकारण सुरू आहे, तर दुसरीकडे कुर्ला परिसरामध्ये Shivsena शिंदे गट आणि Shivsena ठाकरे गटाच्या या नेत्यांच्या भेटीमुळे एक वेगळंच राजकारण काय सुरू होतंय की काय, अशी देखील चर्चा सध्या स्थानिक पातळीवरती सुरू आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.